महिलेच्या पोटातील पोटाला काळे डाग पडले आणि वर तिच्या मग तिला ती आग लागली आग होऊ लागली त्या पदार्थ लावल्यामुळं त्या आगीमुळं पोटातलं पोटात असलेलं बाळ आणि वर आग या महिलेला डिलिव्हरी साठी आलेल्या महिलेला म्हणजे इतके व्यादनाच्या व्यादना होऊ लागल्या सांगा काय तक्रार आहे तुमची काय जालना जा जा जिल्ह्यातील भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास आमची एक भगिनी भोकरदन तालुक्यातील एका गावातील रहिवासी असून ती डिलिव्हरीसाठी भोकरदन रुग्णालयामध्ये दाखल झाली असता तेथील त्या ते ठिकाणी ते उपस्थित असलेले डॉक्टर व संबंधित नर्स यांनी तिला सोनोग्राफीसाठी सोनोग्राफी हॉलमध्ये नेले त्यावेळी त्या ठिकाणी तिच्या पोटाला जी जेली लावली लावली जाते ती जेली जेली न लावता कुठला तरी ऍसिड सारखा पदार्थ तिच्या पोटाला लावण्यात आला आणि त्यामुळं अवघ्या काही वेळातच सदरील महिन्याच्या महिलेच्या पोटातील पोटाला काळे डाग पडले आणि वर तिच्या मग तिला ती आग लागली आग होऊ लागली त्या पदार्थ लावल्यामुळं त्या आगीमुळं पोटातलं पोटात असलेलं बाळ आणि वर आग या महिलेला डिलिव्हरी साठी आलेल्या महिलेला म्हणजे ला। इतके लागल्या ती मरणाच्या व्यादना होऊ लागल्या तिला इतका संवेदनशील विषय असताना तिला एवढा मोठा त्रास होत असताना डॉक्टर लोकांनी बघण्याची भूमिका घेतली आमचा आरोप आहे की या संबंधित डॉक्टर आणि नर्स वरती तात्काळ कारवाई करावी आणि यांना माझे डॉक्टर पाटील यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नये आम्हाला असं निर्देशनात येऊ लागले की डॉक्टर राजेंद्र पाटील या संबंधित डॉक्टर कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे आमचा त्यांना गंभीर इशारा आहे इदालच्या प्रशासनाला इदालच्या महाराष्ट्र शासनाला की तात्काळ या संदर्भात कारवाई करावी नसता आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीतर्फे मोठ्या प्रमाणात समाज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणून या संदर्भात तीव्र आंदोलन छेडण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहे आणि संबंधित डॉक्टरना आणि डॉक्टर राजेंद्र पाटील या ठिकाणी इशारा देत आहे डॉक्टर साहेब तात्काळ तुम्ही संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करा नसता घाट आमच्याशी आहे गोर गरीब जनतेला तुम्ही अशी वेलना महिलेसोबत असं वागतात हे कत्ताही सहन करणारी गोष्ट नाहीये आमचे तळपाय जे मस्तकाल जाणारी बाब आहे गोर गरीब लोकांसाठी तुम्ही असे उपचार देता का त्या महिलेला तिथून रेफर करा दुसऱ्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये हलवा आणि त्या हॉस्पिटल मध्ये जावा ती माहिला आली आणि ज्यावेळेस घेतो त्या संबंधित परिसरातले सीसीटीव्ही फुटेज हे जप्त करा नसता मग बघवा कायदेशीर नियमाने माधना नाव रवीराजू पाखरे सत्यशोधक बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष जान सहा सहा वाजे साडे बाळाचे झोके पान असं त्यानं ते औषध टाकायचं दुसरं ते दिलं सोडून सरीन ते आशाडं टाकलं पोटावर पोरगी थेथ थे, नाचू लागले आडू लागली जरा जरानं मग ते मी म्हणलं मॅडम मी आशाड्या ते लाडून ती बाटली घेतली आणि एक दीड घंटा त्या इथून गायबच झालं दोन तास दुसऱ्या लाडून डिलिवारी केली मग पोरते मग त्यात थोडं आली पाण्यानं आम्ही ते पुसून घेतलं तरी मी ते थोडंच आली आग होऊ लागली ती रडू राहिली जक्रार घेता यायना होऊ लोकांनी जेवण करेना तिला ते पोड फुटले तिच्या अंगावरती साहेबांना लक्ष करावं तिची जरा काळजी घ्या गरीब लोक आहेत आम्ही आमची काळजी डॉक्टर लोक आहे देवासारखी असते देवासारख्या देवा कशीच येते माणूस आणि जर जिगराणी केली तर आमचं काही म्हणणं नाही तिची चांगली काळजी घेतली आमचं बाळ

डिलिव्हरीसाठी सकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान दवाखान्यात अडमिट भरती झाल्या त्या भरती झाल्या तेव्हा हृदयाची तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली साडेसहाच्या दरम्यान बाळाच्या ठोक्या ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्यावर दुसऱ्या बाटलीतलं फिनाईल सारखं किंवा आयोडिन सारखं केमिकल खे, लावण्यात आलं त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम घडले केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय दीक्षकाला मी सांगितलेलं आहे बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत इतकं घाबरण्यासारखं कोणतं ते चुकीने घडलेलं आहे हे सर मला की तुम्ही जर सुपरफिशियल म्हणलेलं असेल मात्र ते युक्त ते जे आहे ते आरोप आहेत लावला त्यावेळेस अक्षरशः पेशंट असा आरोप ऍसिड तिथं आम्ही दवाखान्यात वापरतच नाही त्याच्यामुळे ते ऍसिड होऊ शकत नाहीये आम्ही तिथं लेबर रूम रूममध्ये दवाखान्यामध्ये ते मोस्ट प्रॉब्ली फिनाईल असावं असं माझ्या वैद्यकीय दीक्षकाचं म्हणणं आहे त्याची पूर्ण चौकशी चौकशी करून मला अहवाल सादर करायला सांगितलेला आहे आता आईची आणि बाळाची तब्येत कशी चांगली आहे बारी चांगला आहे आई चांगली आहे असं रिस्क कोणतीही नाही तिसर्या गोष्टी आता प्रत्येक प्रवृत्ती म्हणजे प्रकृती जितक्या तितक्या प्रवृत्ती असतात साधा आयडिन लावलं तर ही रिॲक्शन यायच्या गोष्टी मी बघितलेलं आहे